नमस्कार, मी Arvind Athalye. सध्या काल आपण जनाबाईचं नामदेवांचं चरित्र ऐकलं. जनाबाई नामदेवांची शिष्या आणि तशी घरची दासी, हे सगळं वर्णन आपल्याला सुनीतीताईंनी केलेलं आहे. आज त्या पुढचा विषय घेणार आहेत, तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला विषय चालू करून लोकांना उपकृत करावं.
हरिओम, नमस्कार. काल आपण जनाबाईंचं अभंगाचं थोडक्यात चरित्र बघितलं नामदेवांचं. तर आज आपण नामदेव गाथा त्याच्यापासून सुरुवात करून नामदेव गाथेतला जो कूट अभंग प्रकार एक आहे तो आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. 5 संत सुद्धा सगळ्यांना माहिती आहेत. त्यातलेच एक म्हणजे संत नामदेव महाराज. तर हे 13व्या शतकातले संत आहेत, आद्य कवी आहेत, आद्य चरित्रकार, आत्मचरित्रकार आहेत, हे आपण काल बघितलंच. तर ते आद्य कवी पण आहेत. त्यांचा गाथा खूप मोठा आहे. तर जवळजवळ त्यांनी तर एक संकल्प केला होता, प्रतिज्ञा केली होती की मी 100 कोटी अभंग करीन. की केली असेल बरं, तर त्यांना कळलं त्यावेळच्या काळात कीर्तनातून म्हणा किंवा असं, तर रामायणात वाल्मिकींनी 100 कोटी श्लोक लिहिलेले आहेत, हे त्यांच्यापर्यंत आलं. रामायण 100 कोटी केली नाहीत, पण त्यातले श्लोक 100 कोटी आहेत. त्यांना वाटलं की आपण काहीच नाही केलं, आपलं जीवन सगळं व्यर्थ गेलं, आपण पण आता काहीतरी करायला पाहिजे. तर विठ्ठलासमोर त्यांनी सांगितलं, प्रार्थना केली, देवा मला आता 100 कोटी अभंग करायचे. तर हे त्यांना आयुष्य पण लागलं, दीर्घायुष्य साधारण 80 वर्षापर्यंत लाभलं.
हो.
त्या 80 वर्षापर्यंत साधारण त्यांचे 96 कोटी अभंग पूर्ण झाले ते. मग राहिलेले कोणी करायचे हा प्रश्न जन्मोजन्मी त्यांच्या डोक्यात हाच विचार होता असं म्हणायला हरकत नाही. कारण हे 13व्या शतकातले, तुकाराम आहेत 17व्या शतकातले. तर त्यांनी स्वप्नात जाऊन तुकारामांना सांगितलं की राहिलेले अभंग तू पूर्ण कर, मी एवढे केलेले आहेत, अभंग तू पूर्ण कर. त्यामुळे ती पूर्तता झाली अभंगांची. तर संपूर्ण गाथेमध्ये त्यांनी विठ्ठलाला जिवंत पात्र म्हणून उभं केलेलं आहे. जिवंत पात्र, त्यामुळे ते त्याचे हसतात, बोलतात, रागवतात, भांडतात, हे सगळं त्यांचं चालू असतं, चालू झालेलं आहे. तर त्यांचे जे संपूर्ण गाथा आहे ती खूप मोठी आहे. तर शतकोटी अभंग म्हणजे शब्दशः आपण अर्थ त्याचा न घेता खूप प्रमाणात अभंग केले असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. भरपूर अभंग केले, त्याची संख्या पण आता नेमकी सांगता येत नाही. काही जण म्हणतात 2300 आहे, काही जण म्हणतात 1300 आहेत. एकंदरीत भरपूर अभंग त्यांनी केले आणि गाथा खूप मोठी झाली आहे. तुकारामांचे अभंग जवळजवळ 4 कडव्यांचा एक अभंग आहे, तर नामदेवांचा अभंग 100 कडव्यांचा एक अभंग आहे. हा फरक आहे. त्यामुळे ह्यांची गाथा जरी लहान असली आणि यांची कडव्यांची संख्या एका अभंगात जास्त असल्यामुळे नामदेवांची गाथा खूप मोठी झाली.
मग त्याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं तर बालक्रीडा आहे, कृष्णलीला आहे, पौराणिक कथा आहेत, परत संत चरित्र आहेत जी आपल्या पहिल्यांदाच ज्ञानेश्वर संत नामदेवांनी आपल्यापर्यंत आणली. आपल्याला काही माहिती कळली नसती ज्ञानेश्वरांच्या बद्दल सुद्धा. संत चरित्र आहे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड त्यांची चरित्र आहेत. ती तीर्थावळी समाधी या प्रकरणामध्ये त्यांचं सगळं आहे वर्णन. नंतर त्यांनी आत्मकथनात्मक काही अभंग आहेत, आत्मनिवेदनात्मक आहेत, आध्यात्मिक आहेत, परत काही कूट अभंग म्हणते. त्या कुटामध्ये त्यांचे प्रकार खूप त्यांनी वेगळे वेगळे घेतलेत. घोंगडी आहे, गोंधळ आहे, जागर आहे, डाक आहे, पांगोळ, वासुदेव, खेळिया असे अनेक प्रकार त्याच्यात त्यांनी घेतलेत. परत त्यांनी काही हिंदी रचना पण केलेल्या आहेत. परत ग्रंथसाहेब हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी हिंदी अभंग लिहिलेले आहेत. असे अनेक प्रकारचे अभंग त्यांनी आपल्या गाथेमध्ये लिहिलेले आहेत आणि खूप अगदी भावपूर्ण भक्तिपूर्ण असे लिहिलेले आहेत की आपण सुद्धा त्या विठोबाशी सुद्धा एकरूप होऊन जातो त्याचा अभ्यास करताना. इतकी तन्मयता आणि भावपूर्णता त्यांच्या अभंगामध्ये आहे. तर महाराष्ट्रातले जे आपण संत बघितले तर ही संतांची भूमी आहे महाराष्ट्र ही. तर ह्या सगळ्या संतांनी अध्यात्माचा, धर्माचा प्रचार प्रसार भरपूर केला, अजूनही करतायत जे आहेत ते संत. हे अध्यात्माचे तत्वविचार ते आत्मप्रत्ययाच्या परिभाषेत मांडतात, त्यामुळे त्याला काय होतं, गूढता येते, रहस्यमयता येते, त्यालाच कूटरचनेचे स्वरूप प्राप्त होते आणि मग याला आध्यात्मिक अनुभूतीची रसमयी अभिव्यक्ती असते. मग या कुटाला काही वेगळ्या वेगळ्या हिंदीमध्ये पहेली म्हणतात, संस्कृतमध्ये प्रहेलिका म्हणतात, काही कोड म्हणतात, काही उखाणा म्हणतात, असेही वेगळे वेगळे शब्द त्या कुटाला आहेत. तर हा कूट हा प्रकार थोडासा रहस्यमय गूढ असा आहेच आहे आणि समजायला थोडा कठीण, बुद्धीला चालना द्यावी लागते, मेंदूला शिणवावं लागतं जरा, सहजासहजी त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. तर सर्व संतांनी हा प्रकार जवळजवळ हाताळलेला आहे. पण संत कवींच्या काव्यामध्ये तर्कवादापेक्षा आत्मानुभूतीला प्राधान्य आहे. तर हे अध्यात्म हा त्यांच्या साहित्याचा केंद्रबिंदू आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर अभंगातील हे तत्वविचार आत्मप्रत्ययाच्या परिभाषेत ते मांडतात, मग त्याला गूढ कूट असं स्वरूप प्राप्त होतं. तर कूट रचनेतून दोन अर्थ आपल्याला निघतात, एक लौकिक अर्थ आणि दुसरा पारमार्थिक. तर या कुटामध्ये आपल्याला बघायला मिळतं की ज्ञान आहे, मनोरंजन आहे, नीतिदर्शन आहे, हे अनेक हेतू त्याच्यामध्ये असू शकतात. गूढ रहस्य आहे, बुद्धीचा भेद करणारी, भेद घेतली जाणारी रचना आहे, मग अशा रचनेलाच कूट म्हणतात. ही रचना दुसऱ्याला कोड्यात टाकते, दुसऱ्याला कोड्यात टाकण्यासाठी ह्या कुटाचा वापर केला जातो. आपल्याला सुद्धा जीवनात अनेक वेळा अनेक कोड्यांना तोंड द्यावं लागतं, कोडी सुटतात, काही काही सुटत नाहीत, असे अनेक प्रकारचे कोडी असतातच. तर संतांची कुटं ही उत्कट अनुभूतीची असतात.
भवभय चित्र असतात. पण नामदेवांचं जे काय आहे तर नामदेव भगवंताच्या दशावताराचं आध्यात्मिक तत्व सांगण्यासाठी किंवा पारमार्थिक हित साधण्यासाठी कूटपर अभंग लिहितात. तर त्यांचा अर्थबोध जो आहे तो आपल्याला पटकन बघता क्षणी होत नाही. तर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला डोक्याला शीण द्यावाच लागतो, मेंदू चालवावाच लागतो, त्याला जरा धक्का द्यावा लागतो, चेतना द्यावी लागते बुद्धीला. तर त्याचा अर्थ साधारण आपल्याला समजतो आणि समजतोच असं पण नाही, पण एकदा अर्थ समजला की आपल्याला होणारा जो आनंद आहे तो अतिशय अवर्णनीय असा असतो, तो आनंद वेगळाच असतो. नामदेव हे अर्थकवी आहेत, भावकवी होते आणि त्यामुळं त्यांनी जे अभंग रचलेले आहेत ते अंतर्यामातून त्यांच्या जे आले तसे ते त्यांनी भावबद्ध शब्दबद्ध असे केलेले आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये क्लिष्टता नाहीये कुठेही किंवा जडता नाहीये. अंतरातून जे उफाळून आलं ते त्यांनी सगळं शब्दबद्ध भावबद्ध असं करून अभंग रचलेले आहेत. तर त्यामुळे त्याच्यामध्ये प्रासादिकता कमी असेल, म्हणजे आपल्याला पटकन समजणार नाहीत, पण क्लिष्टता मात्र अजिबात नाहीये. तर नामदेव म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की सौजन्याची जणू काही मूर्तीच होती. विनयता त्यांच्यामध्ये नम्र होते, ते फार विनयशील होते. असे कूट अभंग त्यात त्यांच्या रूपकाचं दर्शन आहे. त्यात रूपकामध्ये त्यांनी सागर आहे, ईश्वर घेतलाय आणि वेगळे वेगळे असे विषय घेतलेत, संसार घेतलाय. तर ह्यातूनच त्यांनी आपल्याला एक समोर कूट ठेवलेला आहे. तर अल्पाक्षरी कूट आहे त्यांचं, म्हणजे त्यांचं विशेष आहे की ते अल्पाक्षरी आणि स्फुट असे त्यांचे अभंग आहेत. तर सागराचं रूपक घेऊन एक अभंग त्यांनी रचलाय. तर परमेश्वराच्या अफाट शक्तीची विशाल व्यापकत्वाची कल्पना आपल्याला यातून येते. त्याचं विशाल अतर्क्य असं सामर्थ्य कळतं आणि रूपकातून त्यांना भक्तीचंच महात्म्य वेगवेगळ्या प्रकारातून सांगायचंय. जसा एकच गहू पण प्रकार बहु, तसं भक्ती एकच पण ती वेगळ्या वेगळ्या प्रकाराने अभंगात नटलेली आहे, वेगळी वेगळी रूपकं सांगून. मानवी वाणी अमर्यादित आहे, पण साक्षात्कारी पुरुष तो अनिवेद्य अनुभव करू इच्छितात. विविध प्रतीकांचा त्यावेळी ते आधार घेतात. काही कुटात प्रश्न असतो, काही कुटात प्रश्न नसतो, काही कुटात प्रश्न असतो त्याचं उत्तर दिलेलं नसतं, ते शोधायचं असतं आपल्याला. काही कुटात प्रश्न पण असतात, उत्तर पण असतात. त्यामुळे अशा प्रकारचे वेगळे वेगळे कुटामध्ये अभंग असतात. आता त्यांनी एक सागराचा अभंग आपल्याला समोर ठेवला आहे की तो सांगते मी तुम्हाला. नीर समुद्र तो कोण, नीर समुद्र तो कोण, कोठे क्षीराब्धी आसन, दधी समुद्र कोण्या ठाई, खारा समुद्र कोण्या गृही, रत्न समुद्र तो कोण, कोठे मदनाचे आसन, मन समुद्र कोठे आहे, नामा म्हणे शोधून पाहे.
तर ही संस्कृत प्रहलिकेप्रमाणे आणि शाहिरांच्या भेदिक रचनेप्रमाणे उत्तरकर्त्याला किंवा उत्तरकर्त्याच्या पांडित्याने बहुश्रुततेला ह्याच्यात आव्हान दिलेलं आहे. पटकन त्याची उत्तर आपल्याला मिळणार नाहीत, वृत्तीला चेतना द्यावी लागते आणि प्रश्नांची उत्तरं सुद्धा लगेच त्यांनी नामदेवांनी पुढच्या अभंगात दिलेले आहेत. तो कूट अभंगच आहे. तर तो म्हणजे नेत्र नीर समुद्र देखा, नेत्र नीर समुद्र देखा, क्षीर 17वी ओळखा, दधी समुद्र नाकी आहे, खारा शरीरी तोप आहे, नाभी रत्नाकर तो देखा, माथा मदन ओळखा, नामा म्हणे सांगू काय, मन समुद्र हृदय आहे. आता इथे दिलेली उत्तरं सहज अर्थबोधक किंवा अर्थ उलगडणारे आहेत असं नाहीये, तर त्यात ही योगातली 17वी कला पण आहे. म्हणजे रूपकांच्या आश्रयानेच इथे सुद्धा कूट हे साधलेलं आहे. कुटात्मक रचना बऱ्याच वेळेला यौगिक प्रक्रियांची असू शकते आणि या साधनेत झालेल्या साक्षात्कारानुभव चित्रांची अस्पष्ट कल्पना किंवा अस्पष्ट रूप व्यक्त इथे ते करतात. तर समुद्राच्या रूपकात्मक कुटभंगात आपल्याला काय दिसतं, तर पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी हे तत्व दिसतं आपल्याला आयुर्वेदीय दृष्टिकोनातून. पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी म्हणजे काय, तर पिंड म्हणजे आपलं शरीर, ब्रह्मांड म्हणजे काय, परमेश्वराने सगळं निर्माण केलेलं हे ब्रह्मांड. एकाकी न रमते मला म्हणून त्याने एकोहम बहुश्याम झाला आणि हे सगळी सृष्टी ब्रह्मांड निर्माण केलं. तर त्या ब्रह्मांडात काय आहे, तर ब्रह्मांडात पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि शिवाय परमात्मा तत्व आहे, अव्यक्त अविनाशी असं. तेच आपल्या शरीरामध्ये पण आहे. आपल्या शरीरामध्ये ही पंचमहाभूत आहेतच, शिवाय मन, बुद्धी, अहंकार हे पण आहे. अष्टधा प्रकृती जी गीतेत सांगितली आहे, पंचमहाभूत आणि मन, बुद्धी, अहंकार ही अष्टधा प्रकृती आणि त्याच्या पलीकडची पराप्रकृती, ते साधारण आपल्याला इथं लक्षात येतं. तर पंचमहाभूत आणि चैतन्य असं म्हणून ह्या सगळ्या समुदायाने म्हणून आपलं शरीर बनले. तर ह्या शरीरामध्ये ही पंचमहाभूत आहेत, तशी बाहेरच्या ब्रह्मांडात पण आहेत, तीच आपल्या शरीरात आहेत. जर आपल्या शरीरातली ह्या पंचमहाभूतात किंवा ह्या संपूर्ण जी समूह आहे त्याच्यामध्ये काही कमी जास्त जर झालं तर ते शरीर पण जाणवून देतं. जे काही कमी झालं असेल ते बाहेरच्या सृष्टीतून घेतं, मागून घेतं. काही जास्त झालं असेल तर ते त्याच्याबद्दल द्वेष निर्माण होतो. हे कार्य कोण, वात, पित्त आणि कफ आपल्या शरीरामध्ये आहेत, ते त्यांच्या मार्फत ही कार्य चालतात. आपल्याला पाणी कमी पडलं, तहान लागते, पाणी पितो आपण. क्षुधा, पृथ्वी तत्व कमी झालं, अन्न खातो, अन्न हे पृथ्वी तत्वाचंच आहे. तर क्षुधा, तृष्णा, इच्छा ही तिन्ही चिन्हे सर्वसामान्यपणे निर्माण होतात. त्याप्रमाणे जास्त झालेल्या द्रव्याबद्दल द्वेष किंवा कमी झालेलं मागून घेणं हे सगळं चाललेलं असतं. पिंडी ते ब्रह्मांडी या तत्वाप्रमाणे ब्रह्मांडातलं सगळं आपल्या शरीरात आहे. तर ब्रह्मांडात बाहेरच्या 7 समुद्र आहेत, ते नामदेवाने आपल्याला या अभंगामध्ये सांगितले. समुद्र म्हणजे जलीय भाव, द्रवरूप आहे तो.
जलीय भावाचं पण वर्णन आहे. आता जलीय भाव म्हणजे आपल्या शरीरात कुठं आहे? घाम आहे, मूत्र आहे, पित्त आहे, नंतर रस, रक्त, लाळ आहे, या सगळ्या रूपात तो जलीय भाव आहे. <clears throat> Namdev पहिले आपल्या पुटामध्ये प्रश्न विचारतात आणि दुसऱ्या पुटात त्याची उत्तर पण देतात लगेचच. पहिला ह्याच्यात प्रश्न विचारले आणि दुसऱ्या ह्याच्यात उत्तर देतात. नामदेव विचारतात, नीर समुद्र कोठे आहे? तर तो जो संस्कृतमध्ये होता त्याचा आता मराठीत आपण बघतोय. नीर समुद्र कोठे आहे? क्षीरसागराचे अधिष्ठान कोठे आहे? दधी म्हणजे दही, तो समुद्र कोठे आहे? खारा समुद्र कोणत्या घरात आहे? रत्न समुद्र कोणता? मदनाचे आसन कोणते? मनसमुद्र कोठे आहे? नामदेव म्हणतात ते शोधून काढा तुम्ही. नंतर मग एका एका प्रश्नाचं उत्तर देताना ते म्हणतात, नेत्र हा नीर समुद्र, क्षीर म्हणजे दूध म्हणजे 17वी कला. आता ही यौगिक प्रक्रिया इथे येणार आहे, ब्रह्मरंध्र जीवनकला. दधी समुद्र नाकात आहे, खारा समुद्र संपूर्ण शरीरात आहे, नाभीत रत्नाकर आहे, मस्तकात मदन आहे, हे जाणार. नामदेव म्हणतात मी काय सांगू, तुम्ही शोधा ते. मन समुद्र हा हृदयात आहे आपल्या. डोळ्यात नीर समुद्र म्हणजे डोळ्यात अश्रुपिंड असतात, डोळ्यात घन दाटून येतात, काही वेळा डोळे पाण्याने भरून येतात, वाहतात, हा जलीय भावच आहे. क्षीर समुद्र, तर क्षीर म्हणजे दूध, दुधाचा समुद्र, त्याला 17वी कला म्हटलं त्यांनी. आता व्योमचक्र आहे, व्योमचक्रातील चंद्रामृत, चंद्रामृताचं तळ सुद्धा म्हणतात योगिक प्रक्रियेमध्ये. तर हे दूध, चंद्रामृत म्हणजे दूध, चंद्र शीतल असतो, 16 कलांनी युक्त असतो. प्रतिपदा ते पौर्णिमा ह्या 15 कला आहेत आणि शेवटी अमावस्या ही 17वी कला. पण ही आत्मस्वरूपाची आहे. 17वी जी कला आहे ती आत्मस्वरूपाची आहे. 16 कला जे आहे ते आपण मानतोच पृथ्वीवर. आणि ब्रह्म म्हणजे काय हे ज्यांना जाणलं त्यालाच ते कळतं. पण ब्रह्म म्हणजे काय हे 16 कलाने कळत नाही आपल्याला, तर त्या पलीकडे जी आहे 17वी कला त्याला त्यातून ती कळते. ही ब्रह्मस्थिती 17वी कला म्हणजे. व्योमचक्रातील दूध ही यौगिक प्रक्रिया. योगामध्ये एक खेचरी नावाची मुद्रा आहे. त्या खेचरी मुद्रेत जीभ उलटी करून आपण टाळूला लावतो, म्हणजे टाळूच्या ज्या पोकळीमध्ये जाते, ख म्हणजे पोकळी, त्या पोकळीत ती जीभ गेली तर चंद्रामृताचं जे तळ आहे त्यातून जे अमृत पाझरत असतं ते पाझरतं. त्यामुळे ते झालं तसं की मग मुक्ती मिळते, म्हणजे मोक्ष मिळतो. क्षीर म्हणजे इथे दूध, अमृत तत्वच होय, मग त्यामुळे त्याला क्षीरसमुद्र म्हणजे 17वी कला असं त्यांनी म्हटलंय. तर दधी समुद्र, दधी समुद्र म्हणजे दह्याचा समुद्र, तो कुठे असतो तर नाकात असतो. नाकामध्ये शेंबूड वाहतो. कफ जास्त झाला तर सर्दी होऊन बाहेर पडते, आपल्याला नेहमी त्याचा अनुभव येतो.
कफ समुद्र तो सगळा आपल्या नाकात आहे. तर खारा समुद्र, खारा समुद्र म्हणजे आपला घाम जो आहे तो खारट असतो. हा शरीरभर असतो, घर्मबिंदू आपल्या शरीरभर येत असतात, त्याला खारा समुद्र म्हटले त्यांनी. नंतर नाभी रत्नाकर, नाभीमध्ये नाभीला त्यांनी रत्नाकराची उपमा दिली आहे. रत्नाकर म्हणजे समुद्रच. समुद्र मंथन ज्यावेळी झालं त्यावेळी अनेक प्रकारचे रत्न बाहेर पडले. समुद्रात असे अनेक रत्न आहेत, तशी आपल्या नाभीपणे मध्ये पण आहेत. पाचकाग्नी, जठराग्नी आहेत आणि आपल्या नाभीमध्ये जठरामध्ये अनेक अवयव जवळ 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 चिकटून चिकटून बसवलेले आहेत. लहान आतडं, मोठं आतडं, स्वादुपिंड, यकृत, प्लिहा असे सगळे अवयव बसवलेले आहेत. आणि शब्दरूपी रत्न नाभिरत्नाकर, वाणीचे जे प्रकार आहेत परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी अशी ती परावाणी जी येते ती आपल्या नाभीतून येते, म्हणजे ते शब्दरूपी रत्न आहेत, त्याला नाभिरत्नाकर म्हटले त्यांनी. नंतर मस्तकात मदन, माथा, मस्तक म्हणजे माथा, तर त्या माथ्या सर्व विषयांचे संवेदनांचे केंद्र असं त्याला म्हटले. त्या माथा, ह्याला माथा म्हणजे मस्तक, आणि त्याच्यामध्ये संवेदना जातात, संवेदना तिथे पोचवल्या जातात आणि तिथूनच संवेदना सगळ्या आज्ञाही सोडल्या जातात. परत मन समुद्र हृदयात आपल्या आहे. मन हे 11वे इंद्रिय आहे, ते दिसत नाही, हृदयात त्याचं अस्तित्व असतं. मन हे 11वं इंद्रिय आहे, आंतरिंद्रिय आहे. ही 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय जशी आपल्याला दिसतात तसे हे दिसत नाही आपल्याला, पण त्याचं अस्तित्व मात्र आहे. ते परिणामातून आपल्याला दिसतं मनाचं अस्तित्व. आपण एखादं गुलाबाचं फुल तोडलं, मग त्याचं वास घ्यावा की देवाला व्हायचं की गुलकंद करायचा, म्हणजे ते आपण जे करतो त्याच्या परिणामातून मनाचं अस्तित्व आपल्याला कळतं. मन संकल्प आणि विकल्प करतं अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारांनी. बुद्धी त्यावर निर्णय घेते. <clears throat> ती निर्णय घेते ते पूर्वीच्या अनुभवावरून घेते. आपण जरा बाहेर मित्राकडे निघालो, ढग आले <clears throat> तर आपल्याला वाटतं ढग आला तर आपण जाऊ की नको. मग पूर्वीचा अनुभव आपल्याला आठवतो की आपण बाहेर गेलो, मग पावसात भिजलो, मग त्या अनुभवावरून मन सांगतं, बुद्धी सांगते, निर्णय करते की बाबा छत्री घे आणि बाहेर पड, असा मग बुद्धी त्याच्यावर निर्णय घेत असते. मन हे समुद्राप्रमाणे विशाल आहे, अथांग आहे. जे समुद्र जसं आपल्या पोटात सगळं सामावून घेतो, काही असू दे, कचरा असू दे आणि काय असू दे, लाटा असू दे, येणारं सगळं जे आपल्या पोटात सामावून घेतो, तसं मन सुद्धा अनेक प्रकारचे विचार विकार आपल्या मनात सामावून घेत असतं, भावना वगैरे. <clears throat> सागराला जशी भरती येते तसं मन सुद्धा आपलं उचंबळून येतं. त्यामुळे मन समुद्र त्याने म्हटले की तो आपल्या हृदयात आहे. तर अशा प्रकारचे अनेक कूट अभंग नामदेवांनी रचले आहेत. ते आपल्या बुद्धीला शिणवतात, बुद्धीला चेतना देतात, चालना देतात. त्याशिवाय त्यांचं उत्तर आपल्याला मिळत नाही. त्यामुळे नामदेवांच्या गाथेत अशा अनेक प्रकारचे कूट अभंग आहेत. आपण त्यातला एक अभंग आता बघितला.
अजूनही काही आहे का असे? निदान तुम्ही सांगाल फक्त, म्हणजे एक्सप्लेन नका करू, पण निदान फक्त कोणते कोणते आहेत अजूनही असे एक दोन चार उदाहरण.
अजून अभंग तर अजून एक दिलाय त्यांनी, 11 लोचन त्याचे 5 मुख, 8 कान देख पुच्छ 2, अरत अखंड निरत प्रचंड, उमाळ उदंड उभा फार, 10 पाय चहू चालत ते जाय, नव्हे तर ग माय सावज त्या, नामा म्हणे त्याचा अर्थ करी चोख, पूर्वज पातक लया जाया.
बर. बर. अच्छा, म्हणजे वाचकांना थोडंसं डोकं चालवायला संधी मिळेल की काय नक्की कूट म्हणजे काय आहेत, कशा प्रकारचे आहेत, एवढं समजावं एवढाच हेतू आहे, बाकी काय.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता इथे शिवपंचायतन जे आहे त्याचं रूपक घेतलंय.
हा.
तर ते 11 डोळे घेतलेत.
हा हा.
आता इथे दिसतात तर 5 जण आहेत, मग 11 कसे, 5 2 10 पाहिजेत.
हा.
11 डोळे 5 तोंडे आहेत, 8 कान आहेत, त्याला 2 आहेत, त्याची अरत अखंड आहे आणि प्रेम प्रचंड मोठे आहे, त्याला भक्त आवेश म्हणजे उमाळा सत्वर सत्वर येतो, त्याला 10 पाय आहेत.
हा. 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 बर.
आता 10 पाय बघा हे कसे आहेत, पण त्यातील फक्त नंदी आपल्या 4 पायाने चालतो, त्या नंदीला कोणी अन्य प्राणी शत्रू नाही, सावज नाहीये. या कुटाचा जो कोणी अर्थ लावेल त्याला पूर्वीच्या आयुष्यातील जी पातकं आहेत ती सगळी नष्ट होणार आहेत, सगळी दूर होणार सांगतात.
अच्छा.
तर हा सहज सुलभ नाहीये, त्याला जरा डोकं लावावं लागतं, डोक्याला ताण द्यावा लागतो, प्रासादिकता कमी असते याच्यामध्ये.
हा. हा. हा.
तर पंचायतनाचं रूपक आहे.
हा. हा.
शंकर, पार्वती, नंदी, सर्प, गळ्याशी असलेला त्याचा साप किंवा गणपती.
हम्म, हम्म.
तर देगलूरकर महाराजांनी गणपतीच्या ऐवजी तिथे गंगेला मानलंय. मग आता 11, आता इथे शंकराचे 3 डोळे धरले त्यांनी, त्यामुळे ते 11 विषम पार्वती, नंदी, सर्प आणि गंगेचे म्हणून असे 2 2 असे 11 डोळे झाले.
बर. हा. बर.
या 5 जणात सर्पाला कान नाही आहेत म्हणून चौघांचे 2 2 असे या समूहाचे 8 कान झाले.
बर. बर.
आणि नंदी आणि सर्पाचे मिळून 2 पृच्छ, म्हणजे पृच्छ म्हणजे शेपट्या, नंदी आणि सर्प यांच्या मिळून 2 शेपट्या आहेत.
हा.
असा हा परमात्मा शंकर खंडलय दिसत असला तरी निरत म्हणजे आसक्तिरहित, रत म्हणजे रममाण होणे, निरत आसक्तिरहित असल्या परमात्मरूपतेने त्याचा तो प्रचंड आहे.
बर. बर. बर.
त्याच्या स्वतःवर अनंत लाटा येतात आणि तो म्हणजे फार प्रकर्षाने उभा आहे, म्हणजे स्थिर आहे.
हा. हा.
आता या 5 जणांचे 10 पाय, नंदीला 4 पाय आहे, मग बाकीच्यांचे कुठे गेले असं वाटणार. नंदीला 4 पाय आणि सर्पास पाय नाहीत, म्हणजे एकूण 10 झाले. सर्पाचे पाय नाहीयेत, ते आपल्या पटकन लक्षात येत नाही की नंदी आहेत, या 5 जणांचे एवढे पाय कसे.
हा. <laughs>
तर हे नंदीवर आरूढ झाल्याने, आता हे स्वरूप असं शंकराचं नंदीवर आरूढ झालंय आणि नंदी पाय त्यामुळे सगळे आपल्या पायाने चालत नाही, सगळे नंदीवर आरूढ झाल्याने चारच पाय चालत जाणार आहे.
हा. हा.
हे चतुष्पाद असले तरी सावध असं नामदेव म्हणतात. म्हणजे हा एक आहे. व्यवस्थित अर्थ करून जो शिवरूप ध्यानात आणतो, आता हे पटकन लक्षात येत नाही हे शिवरूप आहे म्हणून, पण जो याचा अर्थ करतो आणि ज्याला कळतं की हे शिवरूप ध्यानात आणतो त्याचेच नव्हे तर म्हणजे लक्षात आणून देणाऱ्याला सुद्धा त्याचंच नव्हे तर त्याच्या पूर्वजांचे सुद्धा पातक लयाला जाते, पाप नष्ट होते, नामदेव सांगतात. यात प्रश्न विचारला आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला शोधायचंय. पहिलं प्रश्न पण दिला आणि उत्तर पण दिलंय. ह्याच्यामध्ये एक प्रश्नच विचारलाय, ते आपल्याला शोधायचंय. म्हणजे कुटामध्ये प्रश्न असतात, काही कुटामध्ये प्रश्न असतात, उत्तर पण असतात, काही ह्याच्यामध्ये प्रश्न असतात तर उत्तर शोधायचे असतात. असे वेगळे प्रकारचे अभंगाचे फक्त रूपक या दृष्टिकोनातून.
बर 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 ठीक आहे, खूप छान सांगितलं तुम्ही आज. आता पुन्हा भेटूया आपण. तर वाचकांना माझी दर्शकांना विनंती आहे की हे सगळं कूटाचा त्यांनी अभ्यास करावा, कूट काय आहे. नामदेवाचं अत्यंत विलक्षण असं अतिशय उत्तम रसाळ असं चरित्र आहे. वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे पैलू आपण त्याचे पाहतो आहोत. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.
नमस्कार.